नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. P C B group घेतला की मग मेडिकल, त्यानंतर फार्मास्युटिकल अशाच लाईनला प्रवेश घ्यावा लागतो. पी सी बी ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी समजा सी ई टी दिली असेल आणि वैद्यकीय शाखेकडे प्रवेश घेण्याचा निर्णय अशा विद्यार्थ्याचा समजा बदलला तर त्याला काही पर्याय आहे का? तर तो पूर्वी असा पर्याय नव्हता. अनेक पालक मागणी करत होते, विद्यार्थी मागणी करत होते की अभियांत्रिकी शाखेचा प्रवेश अशा मुलांना देखील घेता आला पाहिजे आणि अनेक जण आपापल्या स्तरावरती या विषयात पाठपुरावा करत होते. अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर फिजिक्स आणि मॅथ्स हे कंपल्सरी असा निर्णय आतापर्यंतचा होता, पण यात आता थोडे बदल झाले आहेत. यावर्षी काही कोर्सेसना तुम्ही पी सी बी ग्रुपचे असाल, तुमच्याकडे मॅथ्स नसेल, अशा विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी शाखेच्या काही शाखांमध्ये प्रवेश घेता येऊ शकतो असा निर्णय देण्यात आलेला आहे. त्या शाखा कुठल्या आहेत बघा. एक आहे ॲग्रिकल्चरल टेक्नॉलॉजी, दुसरी आहे फूड टेक्नॉलॉजी, तुस-, तिसरं आहे फार्मास्युटिकल टेक्नॉलॉजी, प्रिंटिंग टेक्नॉलॉजी. अशा काही शाखांना अभियांत्रिकीमध्ये महाविद्यालयात जिकडे असे अभ्यासक्रम आहेत, ज्या ब्रांचेस जिथे आहेत तिकडे प्रवेश घेता येऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे, कारण वैद्यकीय शाखेचे प्रवेश हे मर्यादित असतात. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळाल्यानंतर खाजगी महाविद्यालयाची फी परवडत नाही, अनेकांच्या अडचणी आहेत आणि त्यामुळे जे लाखो विद्यार्थी असे परीक्षेला पात्र आहेत परंतु तिकडे करू शकत नाहीत, म्हणजे प्रवेश घेऊ शकत नाहीत, वेगवेगळी कारणं आहेत. अशा विद्यार्थ्यांना जर आपल्याला अभियांत्रिकीमध्ये करिअर करायचं असेल तर पुन्हा वेगळी त्याची परीक्षा द्या हे न करता आहे त्या परीक्षेवरती, आहे त्या सी ई टीवरती त्यांना प्रवेश देता येऊ शकतो. अतिशय मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे.
ज्या महाविद्यालयामध्ये मी मगा सांगितलेले जे कोर्सेस आहेत तिकडे प्रवेश आत्ता मिळेल. हळूहळू सगळ्या कोर्सेसना ॲडमिशन मिळावं अशी मागणी आहे. अर्थात त्यावरती निर्णय काय होईल माहिती नाही आत्ता, पण आत्ता हा जो निर्णय झालेला आहे तो विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून ह्या जो निर्णय झाला आहे तो अधिकाधिक विद्यार्थ्यापर्यंत हा पोहोचला पाहिजे. बऱ्याच वेळेला होतं काय की वैद्यकीय शाखेत प्रवेश घेणं सोपं आहे, सोपं आहे म्हणजे त्याला मेहनत तर घ्यावीच लागते, परंतु खरं म्हणजे प्रवेश मिळाल्यानंतर पुढचे जे विषय आहेत ना, म्हणजे एम बी बी एस उत्तीर्ण झाल्यानंतर त्यानंतर पुन्हा इंटर्नशिप आणि पुन्हा पी जी, म्हणजे आता नुसत्या एम बी बी एसला कोणी विचारत नाही. म्हणजे अशा पदव्या जरी तुम्ही घेतल्या त्या पदव्यांना तसा अर्थ असत नाही आणि त्यामुळे पी जी शिकावं लागतं, म्हणजे जवळजवळ दहा वर्ष घालावी लागतात. आणि इतके आयुष्यातली वर्ष घालण्याची तयारी अनेकांची प्रवेश घेतल्यानंतर वर्ष दोन वर्षात ते काचकूच करायला लागतात. इतका वेळ आपण कसा द्यायचा? आणि त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना जेव्हा तुम्ही असे जर फर्म राहत नसाल, इतके वर्ष काढू शकत नाही असं तुम्हाला वाटत असेल, तर त्याच वेळेला प्रवेशाच्या वेळेला देखील दुसरं सेकंड ऑप्शन जे अभियांत्रिकी शाखेचं आहे तिकडे तुम्हाला चार पाच वर्षातच काही ना काही कमवता येऊ शकतं, तुम्ही उत्पन्नाचे स्रोत निर्माण करू शकतात. म्हणून पालकांच्या मनामध्ये बऱ्याच वेळेला डायलमा असतो की एकाच परीक्षेमध्ये याही बाजूला प्रवेश घेता आला पाहिजे, तिकडे पण घेता आला पाहिजे. पी सी एम ग्रुप घेतला, आता पी सी बी एम असं नाही ना घेता येत. आणि असे जे जनरल जे घेतात दोन्हीकडेही मग कॉन्सन्ट्रेशन असत नाही, त्यामुळे अडचणी निर्माण होतात. आपल्याला हे सगळं माहिती आहे. पण आत्ता हा जो निर्णय झालेला आहे तो अतिशय चांगला निर्णय आहे आणि या निर्णयाचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन आम्ही करत आहोत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.